Come on, super. Come on, come on, super, super. Keep going, keep going.
अरे सरळ.
Going.
वाकू नको, सरळ उभा राहा. अरे सरळ थांब, सरळ थांब, सरळ.
Come on, slowly, slowly.
पकडून ठेव.
Come on, come on. Slowly जाइएगा, नहीं तो गिरेंगे. स्लोली, हाँ.
ए, तू फक्त पुश कर त्यांना.
चलो, ready, get set, go.
ए, त्यांना पुश कर फक्त.
Slowly, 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 slowly. Keep moving, keep moving. Hey! Keep your, keep your head. Keep going, keep going, keep going.
Keep going, keep going.
You gonna win. Keep going, keep going, keep going. Well done.
चलो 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 चलो, भागो भागो. अरे खाते की नहीं, ताकत है की नहीं? चलो चलो चलो, जोर से जोर से जोर से. थोड़ा बचा, थोड़ा बचा, थोड़ा बचा. हाँ, well played, well played, well played. ओ मायक्रो, चलो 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 चलो. अरे वाह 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 वाह. चलो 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 चलो. अरे बॉल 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 बॉल. उसको उठाओ, उसको उठाओ.
हाय, हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी Jyotsna तुमचं आजच्या या नवीन व्लॉगमध्ये मनापासून स्वागत करते. आज गणपती बाप्पाचा आहे सहावा दिवस, सहावा दिवस आहे गणपती बाप्पाचा. आणि नेहमीप्रमाणे आई मंदिरात जातात तर तिकडनं बरीच अशी फुलं घेऊन येतात जास्वंदाची, पांढरी, लाल, गुलाबी सगळ्या प्रकारची जी फुलं आहेत ती घेऊन येतात. आणि गणपती बाप्पाला रोजच्या रोज जास्वंदाची फुलं, जास्वंदाचं फुल जे आहे ते गणपती बाप्पाला आवडतं, तर ते रोजच्या रोज माझ्या गणपती बाप्पाला वाहिलं जातंय, त्याचा आनंद आहे मला. आणि इतकी फुलं असल्यामुळे देवघरात पण सगळ्या देवांना जी आहे जास्वंदाची फुलं होतात. आणि आज ना गणपती बाप्पाला नेहमी काय प्रसाद द्यायचा ना, हा नेहमीचाच प्रश्न असतो. आणि मला असं वाटतं की नेहमी काही ना काही वेगळं वेगळं जे आहे ते गोड द्या ठेवावं. तर मी आज बिस्किटं ठेवली होती प्रसादाला, ओरिओची जी बिस्किटं आहेत तर त्याचा प्रसाद मी आज गणपती बाप्पाला दिलेला होता. शिरा, शिऱ्याचे प्रकार, मोदक ते सगळं करून झालं होतं. तर आज म्हटलं चला बिस्किटच देऊया, गणपती बाप्पाला पण बिस्किट आवडेलच या याच्यानं मी ते नैवेद्य म्हणून ठेवला होता. आणि आरती जी आहे सकाळी करून घेत होती आई, आव्हान दोघं मिळून आरती करत होते. आणि रोनितला आज सुट्टी होती, कारण आज होतं गौरीचं आगमन होतं.
म्हणजे आज गौरीची पूजा होती, तर मग त्यानिमित्तानं रोनितला पण शाळेला सुट्टी होती आणि इथं आम्ही बसून जो प्रसाद आहे तो खे खात होतो. आणि इथं रोनितचं आपलं राग रुसवा सुरू होता. त्याच्या मनासारखं झालं तर ठीक, नाही झालं तर त्याला राग येतो.
रोनित आणि आयाबा गेलेत मंदिरात महादेवाच्या. आणि आता मी कपडे जे आहेत ते भिजत घातले, आज मशीनलाच लावते. आणि आजचं वातावरण मी म्हटले कालच्या दिवशी परवाच्या दिवशी की दोन दिवस छान ऊन होतं असं, आणि लगेच ऊन गायब झालं आहे. आता वातावरण पूर्ण असं ढगाळ पावसाचं वातावरण झालं आहे. मध्येच येतो पाऊस, मध्येच जातो, पावसाचं सुरूच आहे. आणि आता मी आधी बेडशीट चेंज करून घेते, कारण रोनितनं ना बेडशीटवर पूर्ण डाग पाडलेत. हे बघा, सगळीकडे असे ब्लॅक ब्लॅक डाग पाडून ठेवलेत. जेव्हा तो कलर क पे ड्रॉइंग काढतो ड्रॉइंग बुकवर, तेव्हा तो त्याला पेन्सिलीने कलर करतो, पेन्सिलीनेच त्याला डार्क लाईट असं करतो. आणि त्याला सारखं ते शार्प करून करून त्याचे सगळे इथं डाग पाडलेत त्याने. तसे खाली पण पाडलेत फरशीवर, ते तर मी आता पुसून घेईल, कारण सकाळी पुसलं जात नाही आहे, तर आत्ता पुसून घेईल. तर आधी मी बेडशीट चेंज करून घेते.
बेडशीट चेंज करून घेतली होती, कारण त्या बेडशीटला बरेच असे डाग रोनित तिथं ड्रॉइंग करतो आणि ड्रॉइंग करता करता जे क्रेयॉन्स असतात ना त्याचं डाग जे आहेत ते सगळे ते बेडशीटला जे आहेत लागतात. त्यामुळं मग आज बेडशीट जी होती आणि ब चार पाच दिवस झाले चेंज केलेली नव्हती, तर म्हटलं आज करून घेऊ. तर बेडशीट चेंज करून घेतली. आणि कालच्या ब्लॉगमध्ये तुम्ही म्हणजे काल मी ब्लॉग टाकला नाही, कारण हेच की एडिटिंगला मला अजिबात वेळ मिळाला नाही. व्हिडिओ जो आहे मी केलेला होता तर पण एडिटिंगला अजिबात वेळ नव्हता. तर म्हटलं चला आज परवाच्या व्लॉगमध्ये जे आहे तुम्ही बघितलंच असणार, मी छोले छोले मी भिजत घातले होते. तर आदल्या दिवशी मी रात्री छोले भिजवून घेतले होते आणि त्याला मी बॉईल केलं, म्हणजे बॉईल म्हणजे उक कुकरमध्ये पा एक तीन शिट्ट्या करून घेतल्या आणि छान सॉफ्ट झाल्यावर मग भाजी जी आहे ती बनवून घेतली. भाजी छोल्यांची मी आधी पण बनवली आहे, मागच्या व्लॉगमध्ये आहे ते मी टाकेल प्रयत्न, डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टाकण्याचा प्रयत्न करेल. तर बरेच दिवस झाले ना गणपती बाप्पा आलेत आणि त्याआधी पण गोड हे नेहमी रोजच्या रोज गोड काही ना काही काही ना काही चालूच होतं. तर ते गोड खाऊन खाऊन एवढा कंटाळा आला होता. तर आता असं वाटलं काहीतरी मसालेदार खायचं, तर म्हणून मग मी आज छान असं मसालेदार छोल्यांची भाजी केली होती. आणि मी असा विचार पण केला होता की छोल्यांबरोबर पुऱ्या वगैरे छान तळूया, छान लागतील. पण नंतर असं की तेलकट नको तेलकट नको म्हणून मग मी काही साध्या चपात्याच बनवल्या आणि भात बनवला आणि त्याचाच नैवेद्य आज गणपती बाप्पाला आणि देवघरातल्या देवांना देऊन दिला होता. तर छान अशी मसालेदार छोल्यांची भाजी केली होती आणि सगळ्यांना जी आहे ती छोल्यांची भाजी आवडली होती बनवलेली. कांदा खोबरं असं भाजून घेतलं होतं आणि ते भाजल्यानंतर त्यामध्ये मी फक्त कांदा खोबरं लसूण जिरं पेस्ट करून घेतली होती आणि ते छान परतून घेतल्यावर त्यात मसाले वगैरे टाकून अशी आणि छोले जे आहेत ते उकडून घेतले होते. तर मग पटकन झाली ती आणि छान अशी लागते छोल्यांची. आणि माझे जे छोले आहेत ते पण छान आहेत, गावरानी छोले आहेत गावाकडचे, तर त्याची पण भाजी खूप छान लागते. तर जेवणं वगैरे झाली होती, जेवणं वगैरे करून घेतली आणि त्यानंतर किचन ओटा पण मी क्लीन करून घेतला होता. आणि माठ जो होता तांब्याचा जो माठ होता तर तो मी रोजच्या रोज रोजच्या रोज नाही म्हणता येणार पण आठ दिवसातनं एकदा मी त्याला वॉश करून मग त्यामध्ये पाणी भरते. तर बरेच दिवस झाले ना त्याला धुतलेला नव्हता आणि बाहेर आहे ना तांब्याचा माठ असल्यामुळे डाग पटकन त्याला पडतात आणि किचन ओट्यावर असल्यामुळे तर लवकर जास्त डाग त्याला पडतात आणि त्याला घासून पण नाही घेता येत कारण त्याला कोटिंग आहे तर ती निघून नको जायला, म्हणून मग मी लिक्विड लावलं आणि त्याने जे आहे तो माठ स्वच्छ धुवून घेतला. तांब्यातलं जे पाणी असतं ते पिलेलं शरीरासाठी चांगलं असतं आणि रोनीतला त्यातला त्यात ते चांगलं असतं कारण ॲक्वा जो आहे तो फार वरती आणि त्याचा हात पण नाही पुरत, तर तिथल्या तिथे त्याला ते पाणी घ्यायला पण सोयीचं पडतं. म्हणून मग मी तांब्याचं जे माठ आहे तो त्यासाठीच वापरायला काढला आणि त्यातलं पाणी पण चांगलं असतं, रोनीसाठी पण ते बेस्ट आहे. म्हणून मग मी नेहमी तांब्याचा माठ जो आहे तो भरून घेते. आणि मी उन्हाळ्यामध्ये फक्त माती आणि माठ वगैरे जो आहे तो भरला गेला होता आणि त्याला आता छान पुसून घेतला, कोरड्या कापडाने पुसून घ्यायचा म्हणजे परत ते ओले डाग जे आहेत ते पडत नाही त्याला. आणि भांडे जे आहेत सकाळी मी चहाचे भांडे जे आहेत ते वेगळे धुवून घेते, त्यानंतर परत जेवणाचे भांडे असे चार वेळा दिवसातनं भांडी जी असतात ती निघतात आवरण्यासाठी.
बी डेट आणि सिग्नेचर. तू करतो का? अरे जो देतो आपल्याला सर्टिफिकेट त्याची सही लागते तिथे.
नाही.
मग तू तुझ्या सही तू चित्र प्रिन्सिपल आहे का सही करायला? प्रिन्सिपलची सही राहील त्याच्यावर, नाही तर मग टीचरची. हो अरे वा, आणि मी सही करतो. भाऊ तुझी सही कसं काय? ओ बापरे, सही तर भारी बुवा एकदम. मला तर येणार नाही तुझी सही. असं सही करतो का नेहमी?
नाही, चेंज करतो कधी.
नाही नाही, चेंज काय करा, एकदा सही करी की तीच कायम राहते. बरं सही अशी कर तुझी सही.
अशी मला नाही.
हां अशी मग येईल ना. कर.
तुझं नाव आर काय? आर डी पाटील.
हां हां आर हां कर आता डी.
डी.
संध्याकाळ झाली होती, चार संध्याकाळ नाही म्हणता ना पण चार वाजले होते आणि चहाचा जो टायमिंग आहे तो आमचा झालेला होता. तीन ते चारच्या दरम्यान जो आहे चहाचा टायमिंग होतोच होतो. तर आणि मी ना आधी साय वगैरे काढत नव्हती, पण आता मी साय वगैरे काढते, कारण आई आबा आलेत आणि दूध पण जास्त येतं आहे. तर म्हटलं आधीच आता साय काढून घेऊ आणि गाईचं नाही आहे, म्हशीचं असल्यामुळे मग मी ती साय जी आहे ती काढून घेते. चहा वगैरे झाला होता आणि चहा वगैरे पिऊन ते भांडे आवरले आणि लगेच मी स्वयंपाकाला लागले, कारण मला जायचं होतं आज गौरीची गौरीचं प्रत्येकाकडे गौरी आगमन झालं आहे, पूजा झाली आहे, तर हळदी कुंकूचा सगळीकडे कार्यक्रम होता ना आमच्या इथं बऱ्याच ठिकाणी होता, म्हणून तिथं पण जायचं होतं मला. आणि मी आज जाणार आहे गणपती बघायला गावात, पुण्यामध्ये तुळशी बागेत तिथं गणपती बघायला जाणार आहे. तर म्हटलं चला पटपट आवरूया. तर मी चहा वगैरे पिला आणि लगेच स्वयंपाकाला लागले. तर मी दुधीचे पराठे करून घेत होती, थालीपीठ करून घेत होते. तर त्याआधी ना चटणी बनवून घेतली, कारण पराठ्यांबरोबर आमच्या इथं शेंगदाणे आणि तिळीची चटणी जी आहे ती लागते. तर आईंना मग मी सांगितलं की म्हटलं तुमच्या हाताने चटणी बनवा, तुम्ही आला तर मला फारशी लागत नाही, पण पराठे वगैरे राहिले तर तेवढीच लागते. तर मग आईंनाच इथं मी चटणी वगैरे बनवायला सांगितली. शेंगदाणे टाकले, तीळ भाजून घेतली, शेंगदाणे पण भाजलेले होते आणि लसूण जिरं व जिरं नव्हतं, लसूण वगैरे टाकून शेंगदाणे टाकून तिखट वगैरे असं छान अशी चटणी बनवली. आणि स्वयंपाक करून आई पण रेडी झाल्या, मी पण रेडी झाले हळदी कुंकवाला जाण्यासाठी. तर पहिल्या म्हणजे बऱ्याच ठिकाणी होती, जवळजवळ आमच्या इथं तीन विंग्स आहेत, ए बी सी, आणि तिघी विंग्समध्ये बऱ्याच ठिकाणी होती. तर इथं मी पहिले माझ्याच मैत्रिणीकडे आली. तिच्याकडे गौरी गणपती जे असतात ना दरवर्षी खूप छान असे डेकोरेट केलेले असतात, खूप छान असतात. आणि तिच्याकडे रांगोळी पण खूप छान छान अशा काढलेल्या असतात. तिच्याकडे एक माणूस येतो काढण्यासाठी खरं तर, पण रांगोळी अप्रतिम होती. मागच्या वर्षी पण अशी छान रांगोळी होती. आणि या वर्षीचा जो देखावा होता तो शिवछत्रपती छत्रपती महाराजांच्या ह्याच्यानं होता, म्हणजे छान अशा पेशवाई लुक पेशवाई लुक केलेले होते छान असं. त्यांच्या हातात तलवार पण होती, तुम्ही बघू शकता. आणि नऊवारी नेसली होती दोघं गौरायांना. आणि मागचं जे होतं ते पण असं किल्ला बनवलेला होता. गणपतीला पण छान असा फेटा वगैरे घातलेला होता, छत्रपती महाराजांसारखा टोप होता. आणि इथं आई पूजा करून घेत होती गौराईंची. आणि गौराईंची जी बा आजूबाजूला ठेवतात बाल, आता मला फारसं माहीत नाही, पण मुलं जी असतात, मुलगी मुलगा, ते पण होतं आणि त्याला पण छान असं सजवलं होतं. छत्रपती महाराजांचा तुळजाभवानीचा पण साईडला फोटो होता. तर डेकोरेशन जे होतं ते अप्रतिम होतं, खूप छान होतं आणि खूप आवडलं मला. आणि त्यानंतर आम्ही आलो दुसऱ्या गण गौरी गणपतीजवळ. बघायला गेलं तर मी बऱ्याच ठिकाणी गेले होते, पण सगळीकडे जो आहे तो व्हिडिओ मी काही केला नाही.
जिथं केलं आहे ते ते तुमच्याबरोबर जे आहे मी शेअर केलेलं आहे. तर इथं दुसरं गण गौरी गणपती होतं, त्यांच्याकडे पण आलेलो आणि आम्ही लवकर आलो होतो. खरं तर टायमिंग जो होता सातचा होता हळदी कुंकवाचा, पण मी सगळ्यांना सांगून ठेवलं होतं की मी सहा ते सातच्या दरम्यान तुमच्याकडे येऊन जाईल, कारण मला जायचं होतं गावात. तर लवकर आवरून मग मला तिकडं पण जायचं म्हणून मग मी लवकर आले होते. तर इथे पण छान असं डेकोरेशन केलं होतं, छान अशा मंगळागौर खेळणाऱ्या बायकांचं डेकोरेशन होतं. परत गौरी गणपतीसाठी जेवढ्या प्रकारचे पदार्थ असतात, शंकरपाळी म्हणा, चकली, करंजी, जे जे बनवलं जातं ते ते अप्रतिम असतं, खूप छान असतं. आणि बऱ्याच जण घरच्या घरी बनवतात. तर गौरी येणार म्हणून आठ दिवसापूर्वीच तयारी जी आहे ती सुरू होते. आमच्याकडे गौरी गौरी वगैरे नसतात, फक्त गणपती असतात. आणि खानदेशमध्ये शक्यतोवर गौरी गणपती जे असतात ना ते सगळ्यांकडे नसतात, मोस्टली जास्त करून ब्राह्मणांकडेच गौरी गणपती असतात. आणि आमच्याकडे जे असतात ना श्रावणामध्ये, आमच्याकडे श्रावणामध्ये जे आहे ते कानबाई असते, ते पण सासरी नाही माहेरी असते. तर इथे नमस्कार वगैरे केला छान आणि आलो होतो तिसऱ्या ठिकाणी. तर यांच्याकडे ना गौरी गणपती जे असतात ते तसे नसतात, म्हणजे प्रत्येकाकडे ना जोडीने गौरी असतात, पण यांच्याकडे महादेवसुद्धा असतो, महादेव, गौरी आणि गणपती असं पूर्ण फॅमिली जी असते ती त्यांची तिथं असते. त्यानंतर आलो आम्ही चौथ्या ठिकाणी आणि इथे पण ना गौऱ्या ज्या होत्या त्या म्हणजे अशा बसलेल्या छोट्या उभ्या गौऱ्या होत्या. आणि इथं पण खूप छान असं डेकोरेशन केलं होतं. आणि सुरुवातीला जी रांगोळी आहे तिनं ती माझ्याचकडनं घेतली आहे आणि तिने ती तिथं छान ठेवलेली होती आणि तिनं तिला ती आवडली, तिच्या आईला पण फार आवडली की रांगोळी जी आहे ती खूप छान आहे कमळाची. आणि तिलाच मी नंतर तो सर्कल जो आहे रांगोळीचा तो बनवून दिला होता. तर त्यानंतर परत आम्ही एका ठिकाणी गौराईला आलो. आज गौराईचं हळदी कुंकूला बऱ्याच ठिकाणी जाणं होतं, तरी घाई गडबड असल्या कारणाने ना मी एक दोन जे आहेत ते गेले नाही, कारण मला दुसऱ्या सोसायटीत पण आमंत्रण होतं, हळदी कुंकूसाठी बोलवणं होतं, पण जाणं शक्य झालं नाही मला, म्हणून मग तिकडं काही गेले नाही. घरीच कॉल ज्या सोसायटीत होत्या ना तिथंच हळदी कुंकूला मी जाऊन आले होते आणि घरी आले. देवाला पण फुलं जी होती ना जास्वंदाची वाहिलेली, देवघर जी होतं ते खूप छान दिसत होतं, म्हणून मग मी देवघरातलं थोडंसं तुम्हाला दाखवलं. देवघरातली देवांची पूजा म्हणजे घरी आल्यावर दाराला दिवा, तुळशीला दिवा, देवाला दिवा लावला आणि परत आरती करायला घेतली. इथं रोनित पण नव्हता आणि यांचं जे आहे ऑफिस सुरू होतं, कॉलिंग वगैरे सुरू होतं आणि ते बऱ्याच वेळ चालणार होतं, म्हणून मग आम्ही तिघांनी मिळूनच इथं आरती करून घेतली होती. तर आजची आरती आहे ती संध्याकाळची मी करून घेत होते.
आणि जी आरती वगैरे केली, जेवणं वगैरे झाली, आवरून घेतलं मी सगळं आणि त्यानंतर आम्ही निघालो होतो गण गावात गणपती बघण्यासाठी. तर गणपती बघायला फक्त आम्ही दोघंच जात होतो. आई, आबा आणि रोनितला घरीच ठेवलं होतं, कारण गणपती बघायला जाणं म्हणजे फार चालावं लागतं, खूप वॉकिंग करावी लागते, फिरावं लागतं, गर्दी असते आणि ते तिघांनाही शक्य नव्हतं. आईंना फार गर्दीमध्ये किंवा फार जास्त चालायला होत नाही आणि रोनित पण शक्यतोवर इतकं चालत नाही, थोडंसं फिरला की लगेच म्हणतो की मी आता थकलाय, घरी चला. म्हणून मग आई आबा यावेळेला होते तर त्याला घरीच ठेवलं आणि आम्ही दोघं निघालो गणपती बघायला. तर रस्त्यावर एक रस्त्यावर बऱ्याच ठिकाणी छोटे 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 गणपती जे होते ते होते, ते पण मी थोडेसे व्हिडिओमध्ये दाखवण्याचा प्रयत्न केला आणि छान छान डेकोरेशन जे होते ते होते आणि गर्दी प्रचंड होती. सुट्टी होती, सुट्टी या चार पाच दिवस गणपतींची सुट्टी असते, तर बरेच जण जे आहे ते बाहेर निघालेले होते गणपती बघण्यासाठी.
चप्पल तिकडे काढा.
सांग बुद्धी दे म्हणा.
पहिला गणपती बघून झाला होता, छान महादेवाचं मंदिर होतं ते. आणि त्यानंतर दुसऱ्या ठिकाणी आलो होतो आणि इथे ताई, जिजू, भाऊ, वहिनी सगळे आलेले होते, कारण आम्ही मिळूनच प्लॅनिंग केलेला होता गणपती बघायला येण्यासाठीचा. तर ते आधीच येऊन बसले होते आणि त्यांचं दर्शन झालं होतं पहिल्या मंदिरात, तर हे पहिल्या गणपतीच्या ठिकाणी. तर इथं आम्ही दुसऱ्या गणपतीच्या ठिकाणी भेटलो आणि हे जे दुसरं डेकोरेशन होतं ना ते जे पर्वत असतो ना, जेव्हा लक्ष्मणाचा व बाण लागतो आणि त्यावेळेला त्याला संजीवनी बुटी बुटी हवी असते, त्यावेळेला हनुमान जे पर्वत आणायला जातो तर त्याचं डेकोरेशन होतं. आणि त्यानंतर आम्ही इथं तिसऱ्या ठिकाणी आलो होतो. तर इथं भक्त प्रल्हाद जे आहेत त्यांचं म्हणजे नरसिंह अवतार त्याचं डेकोरेशन जे आहे ते केलेलं होतं आणि खूप छान प्रकारे होतं. आम्ही पूर्ण पहिल्यापासून शेवटपर्यंत याच्यामध्ये होलिका दहन वगैरे सगळं सगळं दाखवलं होतं, पण व्हिडिओ मोठा होईल म्हणून मग मी ते सगळं काही दाखवलं नाही. आणि हे खूप छान असं त्यांनी ओरिजिनल म्हणजे रिअल कलाकार त्यांनी नाटक जे आहे ते सादर केलेलं होतं. आणि त्यानंतर त्याच्यासमोर म्हणजे हे एका पाठोपाठ जवळच्या जवळच होतं. तर हे जे चौथं डेकोरेशन आहे ते कुंभकर्णाचं होतं. कुंभकर्णाचा वध, कुंभकर्णला उठवलं जातं, ते पूर्ण त्याचं डेकोरेशन हे इथे बनवलेलं होतं. दशानन रावण पण त्याचं पण होतं, हे हनुमान बजरंगबलीचं पण होतं. छान असं डेकोरेशन याचं पण केलेलं होतं.
हाँ, तो तुम हो वो वानर, बड़ा मन था तुमसे मिलने का.
आणि हे जे होतं शिवराजांचा जो राज्य अभिषेक होतो त्यावेळचं हे आहे, त्यांनी सादर केलेलं होतं. आणि इथं पण आपले नाटकप्रमाणे म्हणजे ओरिजिनल कलाकारच होतं. तर खूप छान असं त्यांनी सादर केलेलं होतं. आणि त्यानंतर आम्ही आलो होतो भूत भूताचं जे पुण्यामध्ये आता सध्या जे देखाव्यांमध्ये फेमस आहे तर हे भूताचं आहे. आणि एक आहे द्वारका, तर पाण्यामधली द्वारका, तर ते पण आहे. तर आम्ही इथं भूताच्या ठिकाणी आलो की चला बघूया, पण बघितल्या तिथं आल्यानंतर आम्हाला जी लाईन दिसली ते बघूनच आम्ही थोडंसं हे झालो. आणि आम्ही बघितलं की केवढी लाईन आहे बघूया तरी. तर बघितल्यानंतर जे आम्ही चालत होतो चालत होतो पण लाईन जी आहे ती संपता संपत नव्हती. आणि शेवटी आम्ही त्या भूता जे देखावा होता तिथे आलो. आणि तिथं आल्यानंतर बघितलं तर प्रचंड गर्दी होती, म्हणजे साधारण जवळ एक दीड किलोमीटरपर्यंत माणसं लोकांची लाईन जी आहे ती लावली लागलेली होती. आणि त्या लाईनीनंतर जर तिथं उभं राहिलो असतो तर कदाचित दोन अडीच तास आमचे जे आहे तिथं गेलं गेले असते. आणि आम्हाला यायलाच उशीर झाला होता. आम्ही साडेसातला घरातून निघालो, आठ आठ साडेआठला आलो आणि तिथून सुरुवात केल्यावर अकरा आम्हाला तिथंच वाजले होते. आणि आम्ही मग ते अवॉइड केलं, म्हणजे तिथं आम्ही थांबलो नाही, भूताचा जो देखावा होता तो बघितला नाही आणि पुढं आलो. आणि त्यानंतर मग फिरायला आलो आणि सोबत काहीतरी खाणार नाही तर इथे फेमस वगैरे लस्सी असं काहीतरी मिळतं म्हणून मग जिजाजींनी इथं आणलं होतं. आणि मी मी ताई आणि वहिनी आम्ही तिघांनी लस्सी जी आहे ती खाल्ली नाही, कारण अगेन गणपती आलेत आणि गणपती बाप्पाबरोबर रोजच्या रोज गोडाचं काही ना काही होतंय, तर त्यामुळे मग ते लस्सी वगैरे नको म्हणून मग आम्ही तिघांनी खाल्ली नाही, पण त्यांनी तिघांनी खाल्ली. त्यानंतर आलो आम्ही इथे आहे केदारनाथ. केदारनाथचं मंदिराचा देखावा जो आहे तो इथं होता आणि छान असं वाटत होतं की खरंच आपण केदारनाथला आलोय की काय. तर छान याचा पण देखावा होता.
वास येतोय. मोरया. मान पान आवडता देला.
आणि पुण्यातील मानाचा जो गणपती आहे त्यातला हा एक मानाचा गणपती आहे, लोकमान्य टिळकांचा टिळकांचा आहे. आणि पाचवा I think पाचवा गणपती आहे मानाचा, तर तो पण आम्ही बघितला. आणि त्यानंतर आलो होतो आम्ही केदारनाथचं बघितल्यानंतर थोड्याच पुढे अंतरावर आल्यावर अगेन एक भूताचं असं होतं तिथं छोटंसं. तर आम्ही असं ठरवलं की जे तिथे आम्हाला बघता आलं नाही मोठं, तर इथे तरी बघावं. आणि आम्ही इथे पण इथे पण होती लाईन, बऱ्यापैकी मोठी लाईन होती, पण चला त्या लाईनीपेक्षा थोडी निम्मे होती म्हणून मग आम्ही या लाईनीत तिथं उभं राहिलो की बघूया तरी काय आहे. आणि आत आल्यावर बघितलं तर फार असं मोठं वगैरे काही नव्हतं, पण सापाचं होतं. दोन सा इथे फारसं असं काही नव्हतं, पण दोन साप होते आणि ते गाण्यावर डान्स करत होते. तर असं होतं. आणि एक त्यांनी कंकाल वगैरे ते लावलेलं होतं, बस एवढंच इथे होतं.
कोणीही चुकूनही मस्करी करू नये. हा नागोबा खूपच विषारी असून मूडमध्ये असल्यावरच नाचतो, नाहीतर खचकन चावतो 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 चावतो.
आणि हे जे होतं ते ज्ञानेश्वर मा महाराजांचं होतं, ज्ञानेश्वर माऊली जे भिंतीवरनं चालत येतात चांगदेवांना भेटायला, तर ते त्याचा एक देखावा होता. आणि हा एक देखावा होता जिथं जेजुरी गडाचं बनवलेलं होतं आणि त्या ठिकाणी जे आपलं बा म्हाळसा मातेचं लग्न ते दाखवलेलं होतं, पण आम्ही ते काही बघितलं नाही कारण आम्हाला झाला होता बराच वेळ. आणि हे इथला जो हे होतं ते नुकतंच संपलं होतं आम्ही येण्याआधी आणि ते सुरू व्हायला निदान पंधरा मिनटं तरी होते, म्हणून मग आम्ही तिथं न थांबता तो सुरुवात झाली डान्स वगैरे आणि मग आम्ही निघालो पुढचा देखावा बघायला. तर त्यानंतर आम्हाला ना द्वारका जी होती पाण्यातली तर ती बघायची होती, म्हणून मग आम्ही तिकडं आलो होतो. आणि इथं एक गणपती होता आणि तुम्ही बघू शकता द्वारकेच्या इथे पण प्रचंड गर्दी होती, खूप गर्दी होती. आणि इथे ना दोन लाईन होत्या, म्हणजे इथे पास काढूनसुद्धा म्हणजे हंड्रेड रुपीज पे करा आणि पास काढा आणि मग दर्शन घ्या, तर ते आम्हाला योग्य वाटलं नाही म्हणून आम्ही पास वगैरे का काढली नाही. पण नॉर्मल जी लाईन होती ना ती पण तेवढीच होती आणि पासची लाईन पण तेवढीच होती, तेवढीच गर्दी होती. तर ते सुद्धा आम्ही अवॉइड केलं कारण वाजले होते साडे अकरा झाले होते, साडे अकरा बारा झाले होते आणि खूप वेळ झाल्यामुळे तिथं लाईनीत उभं राहायला निदान दोन तास तरी गेले असते, दोन अडीच तास. आणि पुढे सकाळी रोनीची शाळा, परत घरी जायचं होतं, गावातून हडपसरकडे जायला पण एक तास लागला असता, म्हणून मग आम्ही ते पण बघितलं नाही. म्हणजे मेन मेन जे देखावे होते ना ते आम्ही बघितलेच नाही. जे बघता येईल असं लांबनं किंवा उभं राहून बघता येईल तेच बघितले. ज्या आत शिरून बघायचे होते जिथं लाईन होती ते आम्ही बघितलेच नाही. परत हे पण होतं कोणार्क सूर्य मंदिर, हे पण आम्ही बाहेरनंच बघितलं, आतनं बघितलं नाही कारण झाला होता बराच वेळ झाला होता, बारा साडेबारा वाजले होते आणि घरी पण जायचं होतं. तर लांबनंच गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं, बाहेरनंच बघितलं, बाहेर जेवढं होतं तेवढंच होतं, आत गणपती बाप्पा होते. आणि त्यानंतर परी पण बरीच थकली होती कारण ती पण एवढं चालली तर तिचे म्हणजे आमचे पाय दुखत होते म्हटल्यावर तिचे तर दुखतीलच. तर शेवटी आम्ही सगळं तेवढं जेवढं बघितलं तेवढंच बघितलं ना, दगडूशेठ गणपती बघितला ना बाकीचे देखावे बघितले आणि आम्ही निघालो आता घरी जायला. तर असा आमचा आजचा व्लॉग जो आहे झालेला आहे माझा. तर तुम्हाला कसा वाटला, गणपती कसे वाटले नक्की कमेंट करून सांगा. बाय.